पोलीस घरी आले तेव्हा एका बंदिस्त रूममध्ये एक बाई भयान अवस्थेत सापडली. सडलेली गादी, घाणेरडं अंथरूण आणि त्यावर ती नग्नावस्थेत होती. तिची त्वचा इतकी आत गेली की फक्त हाडं दिसत होती. आजूबाजूला सडलेलं मांस, सडलेल्या भाज्या, बुरशी लागलेले ब्रेडचे तुकडे आणि सगळीकडे तिची विष्ठा पडलेली होती. तिच्या शरीरातून घाणेरडा वास येत होता आणि त्यामुळे तिच्या शरीराला किडे लागले होते. ती बोलायचा प्रयत्न करत होती, पण तोंडातून एक शब्द निघत नव्हता. त्या खोलीतली हवा इतकी घाणेरडी आणि घुसमटणारी होती की कोणीच एक सेकंद सुद्धा तिथे थांबू शकत नव्हता. आता हे जे वर्णन केलं ते ऐकूनच मन हादरेल, पण ती बाई अंधाऱ्या खोलीत हे पंचवीस वर्ष भोगत होती. आणि माहितीये का, त्या पंचवीस वर्षात तिने सूर्यप्रकाशही पाहिला नव्हता. आणि तिला पंचवीस वर्ष कोंडून कोणी ठेवलं? विश्वास नाही बसणार, हे तिच्या आईने केलं होतं. कारण काय, तर घराण्याची इज्जत, बस. पण तिची अशी काय चूक होती की आईने मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होईस्तवर तिला शिक्षा दिली? चला तर या ब्लांश मोनियरची मन हेलावून टाकणारी, अंगावर शहारा आणणारी कहाणी जाणून घेऊयात या गाजवाच्या व्हिडिओमधून. तेवीस मे एकोणीसशे एकला पॅरिसच्या ॲटॉर्नी जनरलला एक निनावी पत्र आलं. त्यात लिहिलं होतं, मिस्टर ॲटॉर्नी जनरल, मी तुम्हाला एक अत्यंत गंभीर घटनेबद्दल कळवतोय. मॅडम मोनियर्सच्या घरात ब्लांशला गेल्या पंचवीस वर्षांपासून कोंडून ठेवलंय. उपासमारीने ती जवळपास मेल्यातच जमाय. ती सडलेल्या कचऱ्यात म्हणजे स्वतःच्या विष्ठेच्या घाणीत राहते. आणि यासोबत एक ॲड्रेस लिहिलेला होता. आधी पोलिसांना वाटलं की कोणीतरी भंकस करतंय, पण तरीही त्यांनी त्या ॲड्रेसवर धडक मारली. आता स्थानिक पोलिसांच्या माहितीनुसार त्या घरात फक्त दोनच लोक राहतात, मॅडम लुई मोनियर्स आणि तिचा मुलगा मार्सेल मोनियर्स. ही आई मुलाची जोडी एका प्रतिष्ठित आणि खानदानी कुटुंबातली होती. मार्सेलकडे लॉ डिग्री होती आणि तो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर होता. मॅडम लुईचा नवरा त्यांच्या मृत्यूपूर्वी एका युनिव्हर्सिटी फॅकल्टीचा डीन होता आणि मॅडम लुई स्वतः पॉइटियर्सच्या नावाजलेल्या कुटुंबातली होती, ज्यांच्या नावावरच शहराचं नाव पडले. आणि त्या दोघांना तर सोशल वर्क आणि दानधर्माच्या कामांसाठी कमिटी ऑफ गुड वर्क्सने सन्मानितही केलं होतं. पण त्या पोलिसांना मिळालेल्या त्या पत्रात तर ब्लांशचा उल्लेख होता. ती तिथे राहतच नव्हती आणि जरी याआधी असली, हरवली असली तरी तिच्या नावाने कोणतीच कधीच एफ आय आर सुद्धा दाखल झाली नव्हती. एकतर ते प्रतिष्ठित घर, तरी पोलिसांनी फॉर्मॅलिटी म्हणून तपास केला. पण इथेच प्रॉब्लेम झाला. तेव्हा पोलिसांना दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावरच्या जिन्याखाली एक खोली दिसली, जिला कुलूप लावलेलं होतं. पोलिसांनी त्या खोलीचं कुलूप तोडलं आणि त्यांनी जे बघितलं ते बघून त्यांची पायाखालची जमीनच सरकली. तिथे भयानक आणि गंभीर अवस्थेत असलेली ब्लांश दिसली.
ब्लांश घाबरून त्या घाणेरड्या ब्लँकेट खाली लपत होती. पोलिसांनी तिला दुसऱ्या ब्लँकेटमध्ये गुंडाळलं आणि ताबडतोब हॉस्पिटलला नेलं. तिचं वजन केलं तेव्हा ते किती होतं माहितीये? फक्त चोवीस किलो. तिच्या तोंडातून एक शब्द निघत नव्हता, जसं काय ती बोलणंच कायमचं विसरली. आणि सूर्यप्रकाश बघून ती खूप घाबरत होती. पोलिसांना कळलं गेल्या पंचवीस वर्षांपासून तिला घरच्यांनी कोंडून ठेवलंय. पोलिसांनी मॅडम लुई आणि मार्सेल यांची चौकशी केली तेव्हा मार्सेल चिडून म्हणाला, माझी बहीण वेडी आहे, तिला रागाचे झटके यायचे, ती कोणावरही हल्ला करायची. पण डॉक्टरांच्या तपासात असं काहीच समोर आलं नव्हतं. तिला कोणताच मानसिक आजार नव्हता. पण खोलवर तपास झाला तेव्हा ब्लांशची सगळी हिस्ट्री बाहेर आली. पंचवीस वर्षांपूर्वी ब्लांश दिसायला खूप सुंदर होती. तिचं एका वकिलाशी प्रेम जमलं. तिने तिच्या घरी सांगितलं की ती त्या वकिलाशीच लग्न करणार आहे. पण तो वकील वयाने मोठा होता आणि श्रीमंत नव्हता. तिच्या आईला हे कबूल नव्हतं. तिने ब्लांशला दुसरा श्रीमंत मुलगा बघ असं सांगितलं. पण ब्लांश तिच्या प्रेमावर ठाम होती. तिला त्या वकिलाशीच लग्न करायचं होतं, नाहीतर ती पळून जाणार होती. मग तिच्या आई आणि भावाने तिला एका खोलीत कोंडून ठेवलं आणि सांगितलं, जोपर्यंत आमचं ऐकत नाहीस तू बाहेर यायचं नाही. त्यांना वाटलं काही दिवसात ब्लांशच्या डोक्यातून खूळ जाईल, पण ती आपल्या प्रेमावर ठाम राहिली आणि प्रेमासाठी बरीच वर्ष त्या अवस्थेत राहिली. पण अठराशे पंच्याऐंशी मध्ये त्या वकिलाचा मृत्यू झाला. तरी तिला तिच्या आईने त्याच अवस्थेत ठेवलं आणि तिच्या घरच्यांनी अशी स्टोरी सांगितली की ब्लांश गायब झाली. असं म्हणतात काही नोकरांना ब्लांशच्या किंचाळ्या आणि विनवण्या ऐकू यायच्या, पण ते हतबल होते. त्यांना सांगितलं गेलं तिला वेड लागलाय. ब्लांश सापडल्याबरोबर तिच्यावर उपचार सुरू झाले. तिच्या आईला आणि भावाला अटक झाली. पंधरा दिवसात तिच्या आईला हार्ट अटॅक आला आणि ती मेली. पण ब्लांशवर उपचार सुरू असताना तिची प्रकृती थोडीफार सुधारली, पण कधीच बरी होऊ शकली नाही. पण ही काय फक्त तिथलीच गोष्ट नाहीये. अशा गोष्टी आणि अगदी ऑनर किलिंगच्या केसेस आजही भारतात होतात. दरवर्षी असं म्हणतात सातशे ते हजार ऑनर किलिंगच्या केसेस घडतात. पण जर तिच्या आईने तिला जरा समजून घेतलं असतं तर कदाचित ती सुखाने तिचं आयुष्य जगू शकली असती. तुम्हाला ही ब्लांशची कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.